घारेवाडी शिवारात 50 वर्षांचा सदाशिव कृष्णा घारे आपल्या बायकोसोबत राहत होता. काही वर्षांपूर्वीच त्याच्या बायकोचा मृत्यू झाला. बायको मेल्यानंतर सदाशिव जरी घरात एकटा राहत असला तरीही त्याचं मन हा एकटेपणा सहन करू शकत नव्हते. आपली बायको तर मेली, आता आपलं आयुष्य असं किती दिवस टिकेल असा विचार करत असताना सदाशिवच्या मनात आलं की आपल्या अशा 50च्या वयात देखील आपल्या आयुष्यात एखादी स्त्री जर आली तर आपलं पुढील आयुष्य अगदी सुखात जाईल. आता 50शी पार केली होती तरीही सदाशिवच्या मनातील शारीरिक इच्छाशक्ती त्याला शांत बसून देत नव्हती. याच काळात सदाशिवची ओळख सिल्लोड येथील सविता म्हणजेच फुला धनाजी करताडे या 43 वर्षीय स्त्रीसोबत झाली. तिच्या घरातील आर्थिक परिस्थिती ही चांगली होती. सर्व काही सुरळीत चालू असताना सदाशिवसोबत सविताचा चांगला परिचय झाल्यामुळे त्याच्या दोघांच्याही मनात एकमेकांबद्दल आपुलकी वाटू लागली होती. सदाशिवला देखील आता सविता भेटल्यामुळे त्यालाही तिचा आधार वाटू लागला, कारण आता बायकोचा मृत्यू होऊन 3-4 वर्षांचा कालावधी उलटून गेला होता. आता देवदेव करायची वेळ होती, पण मनात मात्र सविता येत होती. सविता ही सदाशिवच्या आयुष्यात आल्यावर ती आता सदाशिवसोबत नेहमीच संपर्क करू लागली होती. सविताच्या घरातील परिस्थिती जरी चांगली असली तरीही सदाशिव हा सविताच्या मनात घर करून बसला होता. तिचं शरीर अतृप्त होतं, म्हणून सदाशिवसोबत आपला संसार बसवण्याचा विचार सविता करू लागली आणि म्हणूनच तिने सदाशिवसोबत जास्त संपर्क वाढवला. सदाशिवला देखील बायको नसल्यामुळे सविता आवडायला लागली होती. आपल्या म्हातारपणाच्या ह्या वयात आपल्याला सवितासारखी सुंदर स्त्री भेटली म्हणून आपलं पुढचं आयुष्य आता चांगलं होईल असा विचार सदाशिवच्या मनात घोळत होता. असेच काही दिवसांचा कालावधी निघून गेला आणि या दिवसांमध्ये सदाशिव आणि सविता यांची जवळीक देखील खूप वाढली. सविता सदाशिवला भेटण्यासाठी त्याच्या गावाकडे यायची तर कधी हा तिला भेटायला जायचा. एकमेकांची शरीराची ओढ एकमेकांना लागली होती. सविता येताना अशा वेळेला भेटायला येत होती की तिला मुक्कामी सदाशिवच्याच घरी थांबल्याशिवाय पर्यायच नसायचा. तिच्या मनात जे काही सुरू होतं त्यासाठीच ती हे सगळं मुद्दामून करत होती. त्यामुळेच सदाशिवच्या घरी आल्यानंतर रात्री सदाशिव आणि सविता हे दोघेच घरी असायचे आणि त्यांच्यात सगळं काही घडायचं. नेहमीच सविता सदाशिवच्या घरी मुक्कामी यायला लागली होती. गावातील लोकांना देखील सविता सदाशिवच्या घरी नेहमीच रात्री येते असे माहिती झाले होते. त्यामुळे सदाशिवनं दुसरी बायको केली अशी बातमी त्यांच्या पूर्ण गावात पसरली होती.
सदाशिवनं म्हातारपणात असे उद्योग करायला नको हवे होते असे गावातील काही वयस्कर लोक म्हणत होते. परंतु सदाशिवनं सवितासोबत अजून लग्न केले नव्हते. फक्त दोघांची ओळख अतिशय जवळची झाली होती. दोघांमध्ये अनैतिक संबंध सुरू होते. गावात सदाशिव आणि सविता यांच्या दोघांच्याही नावाची बोंब सुरू होती. एक दिवस सविता रात्री सदाशिवच्या घरी आली. दोघांनीही रात्री जेवण केलं. दोघांच्याही मनात एकमेकांबद्दल जे काही होतं ते फक्त एकमेकांच्या मनातच सुरू होतं. मध्यरात्रीच्या सुमारात सदाशिवला काही झोप येत नव्हती. त्यामुळेच त्यानं सविताचा आधार घेतला. सविताच्या अंगावर सदाशिवचा हात पडला आणि त्यामुळे सविता लगेचच जागी झाली. जो स्पर्श सविता अनेक दिवसांपासून विसरली होती तोच स्पर्श सदाशिवनं सविताला केला होता. एकमेकांना एकमेकांची गरज होती म्हणून काहीच वेळात त्या दोघांमध्येही अनैतिक संबंध सुरू झाले. सविताला जे हवं होतं ते तिच्या मनासारखं घडू लागलं होतं. एवढे दिवस फक्त बोलणारा सदाशिव आता तिच्या पूर्ण जवळ आला होता. तिला शरीर सुख देत होता. त्यामुळे सविता त्याला काहीच बोलली नाही. सकाळी जेव्हा सविता उठली तेव्हा सदाशिवनं जे काही आपल्यात झालं ते कुणालाही सांगू नको अशी ताकीद तिला दिली. पण सविताला सदाशिव हवा होता. पण दोघंही तसं एकमेकांना स्पष्ट बोलत नव्हते. सविताला सदाशिवसोबत आपला संसार थाटायचा होता. दोघांच्याही अशा संबंधांची सविता अनेक दिवसांपासून वाट पाहत होती. ते संबंध आता दोघांचेही रात्री झाले होते. त्यामुळे सदाशिववर आता आपला हक्क आहे असं सांगण्यासाठी सविता पूर्णपणे तयार होती. आता सदाशिव कधीच आपल्याला सोडणार नाही आणि जरीही आपल्याला सोडले तरीही त्याचे वाईट परिणाम सदाशिवला भोगावे लागतील. ज्या पद्धतीनं सविता प्लॅनिंग करत होती ती प्लॅनिंग पूर्णपणे यशस्वी झाली होती. सविताच्या मनात जे काही आहे ते सदाशिवच्या लक्षात आले नाही. सविता ही आपल्या नात्यातील आहे, आपल्याला ती मदत करते एवढेच फक्त सदाशिव आपल्या मनात विचार करून होता. एक वर्षभर दोघांचेही असे संबंध चोरून लपून प्रस्थापित होत होते. पण एक वर्षानंतर सविताने आपला प्लॅन सत्यात उतरवायला सुरू केलं. सविताने सदाशिवसोबत बोलताना, तुम्हाला माझी आवश्यकता आहे आणि मला सुद्धा तुमची खूप गरज आहे, त्यामुळे आपल्या गावातील लोक आपल्याला नावं ठेवण्यापेक्षा आपण दोघांनीही लग्न केले तर सगळं काही सुरळीत होईल आणि हे लोक जे बोलत आहेत ते लोक आपल्याला नावं ठेवणार नाहीत, त्यांचे तोंड बंद होतील असे सविता सदाशिवला म्हणत होती. परंतु सदाशिवनं 50च्या वयात लग्न करण्यासाठी सविताला नकार दिला. कारण 50 पार झालेल्या व्यक्तीनं जर लग्न केलं तर लोक काय म्हणतील, हा समाज काय म्हणेल असे स्पष्टपणे सदाशिव सविताला म्हणाला. यावेळी सविता देखील स्पष्टपणे सदाशिवला म्हणाली, रात्री मात्र तुम्ही काही म्हातारे वाटत नाही. संबंध करताना तुम्हाला खूप जास्त तरुणपण येत असतं, मग लग्न करण्यासाठी तुमचं म्हातारपण का आडवं येत आहे? लग्न करायला तरुणपण का आठवत आहे? असा वाद घालायला सवितानं सुरू केलं. आता मात्र सदाशिवला जास्त टेन्शन यायला लागलं, कारण सविता मात्र आता आपल्याला सोडणार नाही याची खात्री त्याला पूर्णपणे पटली होती. त्यामुळे सदाशिवनं तेवढ्यापुरती सविताला समजावलं, ठीक आहे, लग्न तर लग्न करू, पण आपण ते नंतर बघू, परंतु याची चर्चा गावभर करत फिरू नकोस, असे प्रेमातच सदाशिवनं तिला समजावलं. असाच काही कालावधी निघून गेला. नोव्हेंबरचा महिना आला. दिवाळीचे दिवस नुकतेच संपले होते. लग्न समारंभ सुरू झाले होते. त्याचवेळी सविताला रीतिरिवाजाप्रमाणे सदाशिवसोबत लग्न करायचे होते. परंतु सदाशिवच्या डोक्यात मात्र वेगळेच विचार सुरू होते. त्याला सवितासोबत या वयात लग्न करायचे नव्हते. त्याला फक्त तिच्याकडून शरीर सुख हवं होतं. दोघांतील अनैतिक संबंध त्याला बाहेर देखील समजू द्यायचे नव्हते. त्यातली त्यात या वयात लग्न केल्यावर लोक काय म्हणतील या विचाराने त्यानं डोक्यात वेगळाच प्लॅन शिजवला. त्यानं एक दिवस सविताला घारेवाडी शिवारातील शेतामध्ये बोलवून घेतलं. तेव्हा नुकतेच कपाशीचे दिवस सुरू होते. त्यामुळे त्या मोठ्या कपाशीमध्ये आतमध्ये काय सुरू आहे हे बाहेरच्या लोकांना दिसणं जरा अवघड होतं. याचाच फायदा घेत सदाशिवनं सविता शेतात येताच रामदास गावंडेच्या कपाशीच्या शेतात जाण्यास सांगितले. तिथे गेल्यानंतर त्याने सविताला तिची साडी काढायला सांगितलं. तिच्या मनात मात्र शरीर सुखाची ओढ लागली होती. सवितानेही डोळे झाकून त्याच्यावर विश्वास ठेवला होता, म्हणून आपली साडी सोडून तिनं त्याच्या हातात दिली. सदाशिवनं लगेचच तिला खाली जमिनीवर पाडलं. सविता मात्र वेगळ्याच मूडमध्ये होती. वासनाची भावना तिच्या मनात होती, परंतु सदाशिव मात्र डोक्यात वेगळाच विचार घेऊन आला होता. त्यानं हातातील साडीनं लगेचच सविताचा गळा आवळला. लग्नाचा तगादा लावते ना तर घे मर म्हणत होता तो. श्वास रोखून काहीच वेळात सविताचा मृत्यू झाला. सदाशिवनं सविता मृत्युमुखी झालेली पाहून त्या ठिकाणाहून पळ काढला. 10 नोव्हेंबरच्या दरम्यान सविताचा खून करण्यात आला होता. त्यानंतर 14 नोव्हेंबर रोजी काही महिला कामानिमित्ताने त्या शेतात गेल्या. तेव्हा दुर्गंधी येऊ लागल्यामुळे काही महिला त्या दिशेनं गेल्या. त्यावेळी कपाशीतील समोरील दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण सविताच्या अंगावरील साडी काढलेली होती. तिचा मृत्यू झालेला होता. गावभर ही गोष्ट वाऱ्यासारखी पसरली. पोलीस स्टेशनमध्ये देखील ही बातमी पोहोचली. त्यामुळे लगेचच पोलीस घटनास्थळी पोहोचले. मृतदेह ताब्यात घेऊन त्याला पोस्टमार्टमसाठी पाठवले. पोलिसांना प्रश्न पडला होता की सविताचा खून नक्की कोणी केला? गावातील सगळ्याच लोकांना सदाशिवसोबत सविता राहत असल्याचं माहिती होतं. म्हणूनच पोलिसांनी सदाशिवला लगेच ताब्यात घेतलं. त्यामुळे सदाशिवनं सविता लग्नाचा तगादा लावत असल्यानं त्यामुळेच मी तिचा खून केला आहे अशी कबुली पोलिसांना दिली. परंतु ज्या पद्धतीनं हे प्रकरण घडले त्याचवेळी दोघांनीही दोघांच्याही वयाचा विचार केला असता तर अशी वेळ आलीच नसती. असे अनैतिक संबंध ठेवण्यापेक्षा जर सदाशिवनं तिच्यासोबत लग्न केलं असतं ते चांगलं झालं असतं. तुमचं वय आणि तुमची वेळ कधी सांगून येईल हे सांगता येत नाही. सविता जरी वेगळ्या मूडमध्ये शेतात गेली असली पण तिने साडी काढताच सदाशिवनं तिच्यासोबत जे काही केलं ते किती जास्त भयंकर होतं. खरं तर मेल्यानंतर 4 दिवस ती तिच्या घरातून गायब होती, परंतु ती जे काही वाईट कांड बाहेर करत होती त्यामुळे तिच्या घरी कोणी तिची आठवण देखील काढली नव्हती. कर्म हे फिरून येतच असतं, त्यामुळे नियतीच्या विरुद्ध कधीच वागू नये. आपण जर दुसऱ्या व्यक्तींसोबत चांगलं वागलो तर त्याचं फळ देखील आपल्याला चांगलंच मिळतं आणि आपण जर कधी कुणाचं वाईट केलं तर देव आपल्याला त्याची शिक्षा ह्याच जन्मात देतो, हेच या घटनेवरून कळतं. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. मला माहिती आहे ही घटना खूप जुनी आहे, परंतु सत्य घटना आहे. चला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका, जेणेकरून आपण जेव्हाही नवीन क्राईम स्टोरी चॅनलवर टाकू तेव्हा सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.